करू नका. मला बळ द्या, मला बळ तुमचं पाहिजे, मला तुमची ताकद पाहिजे. तुम्ही ताकद देणारे आणि माझ्या पाठीशी खंबीर उभा राहणारे जर आत्महत्या करायला लागले तर मग मराठ्यांना विजय मिळणार कसा, याचाही घराघरातल्या मराठ्यांच्या पोरांनी आणि माणसांनी विचार करा. तुमचा विचार तुमच्या पुरता ठीक असेल, पण याचा विचार करून बघा, तो विचार समाजासाठी ठीक आहे का नाही. तुम्ही कट्टर लढणारे, तुम्ही कट्टर लढणारे जर आत्महत्या करायला लागले तर लढायला खाली शिल्लक राहिलं कोण? जे कट्टर आरक्षणासाठी भिडलेले लोक आहेत, ज्यांच्या काळजात आरक्षण भिडलेलं आहे, ज्यांना आरक्षण समजून सांगायची गरज नाही, असे लोक, असे तरुण पोरं आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजेत. ते मरायसाठी नाही पाहिजे. तुम्ही कट्टरच जर मरायला लागले तर आपल्या मराठ्यांच्या लेकरा बाळाला आपण आरक्षण देणार कसं? त्यामुळं घराघरातल्या मराठ्यांच्या पोरानं आजपासून एकाने आत्महत्या करायची नाही, सगळ्यांनी डोक्यात एकच घ्यायचं, यांच्या संग लढून आरक्षण मिळवायचं, आता मरून नाही मिळायचं. प्रत्येकाने हे डोक्यात घ्या, आता मरून नाही आरक्षण मिळवायचं, लढूनच मिळवायचं. हे घराघरातल्या मराठ्यांनी आता समजून घ्या. आपल्या कुटुंबाकडे बघायला कोणीच नाही, आपण मेल्याच्या नंतर कोणी ध्यान देत नाही. त्या घरावरची राख रांगोळी होती पुरी. तुम्हाला वाटत असल माग सगळं व्यवस्थित होतंय, मी गेल्यावर कुटुंब व्यवस्थित चलल, मी गेल्यावर आरक्षण मिळल, तसं होणार नाही. आतापर्यंत जवळपास 67 बांधवांनी बलिदान दिले, तसं घडलं नाही. मराठ्यांच्या पोरांनो आणि समाजांनो हुशार व्हा. आपल्या समोर इतिहास आहे, बलिदान गेले काकासाहेब शिंदेपासून आतापर्यंत, अण्णासाहेब पाटलांपासून, अण्णासाहेब जावळे पाटलांपासून, देवीदासजी वडजे पाटलांपासून, विनायक मेटे साहेबांपासून सगळे बलिदान गेले. माग आरक्षण मिळालं नाही भावा. त्या बलिदान देणाऱ्या आपल्या पोरांचा उद्देश होता, मी मेल्यावर जर माझ्या जातीला आरक्षण मिळणार असलं तर मी मरायला तयार आहे, आणि म्हणून ते मेले. पण तरीही आरक्षण भावांना मिळालं नाही, आरक्षण मिळालं नाही. तुमचं बलिदान समाजासाठी गेलं हे खरंय, पण तुमचं कुटुंब उघडं पडलं.
किमान इथून पुढच्या पोरांनी तरी याची जाणीव ठेवा की आपल्याला जे बलिदान गेले हे आता व्यर्थ नाही जाऊ द्यायचे. जे इथून पाठीमाग आत्महत्या झाल्यात, बलिदान गेले, हे आपल्याला व्यर्थ नाही जाऊन द्यायचे, हे शिका अगोदर आता. आणि ते व्यर्थ न जाऊन देण्यासाठी आपल्याला मराठ्यांना एक जीवाने लढायचे. तुम्ही मरायला लागलं तर माझ्या पाठीशी उभा राहायला कोण राहिलं, याचा विचार तुम्ही आजपासून घराघरातले मराठ्यांचे पोर आता करा आणि मराठ्यांच्या माणसं सुद्धा करा. तुम्ही जर आत्महत्याचा विचार केला तर माझ्या सोबत लढायला कोण? तुम्हाला माझा विचार करायचा की नाही करायचा मला हे आधी सांगा. मग घराघरातल्या पोरांनी आता महाराष्ट्रातल्या हे विचार करा की आपल्याला जरांगे पाटलाला साथ द्यायची, कारण जरांगे पाटील तुमचं पोरग आहे. मी या समाजाला मायबाप मानलंय, मी आरक्षण देईपर्यंत हटणार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. म्हणून घराघरातल्या माणसाने विचार करा, आता मरायचं नाही, माझ्या पाठीशी उभा राहा, माझ्या खांद्याला खांदा लावून लढायचं शिका. तीच ताकद आणि तीच ऊर्जा खरी मला मिळणार आहे तुमची. तुम्ही आत्महत्या केल्यामुळे मी जास्त लढण्याऐवजी एक पाऊल मागे सरकतो. माणसं खचले नाही पाहिजेत याचा मराठ्यांनी विचार करा. मी खचलो नाही, खचलोय खरंय, पण घाबरलो नाही. मी घाबरणार नाही. सरकारच्या छाताडावर बसन पण घाबरणार नाही. फक्त तुम्ही असं पाऊल उचलू नका, मी आणखीन ताकदीनं लढतो. ह्यो मराठ्यांना माझा आजपासून शब्द आहे. तुम्ही फक्त आत्महत्या करायचं डोक्यात आणू नका, उद्रेक करायचा, जाळपोळ करायची हे डोक्यात आणू नका. हे शांततेचं युद्ध सरकारला आता झेपत नाही आणि तिथून पुढे पेलणार नाही. एक दोन दिवस जाऊन द्या, मध्ये पेलत आहे का बघा त्यांना. एकदा दिशा आता दिली त्यांना झेपत नाही.